Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत देवघरात ठेवा या तीन वस्तू, पैसा कधीच कमी पडणार नाही. चला तर बघूयात त्या कोणत्या तीन वस्तू आहेत. आज आपण आपण आपल्या आसपास पाहतो की त्यांच्याकडे खूप पैसा आहे. कोणतेही नियम न पाळता त्या त्यांच्याकडे इतका पैसा असतो. साधे देवसुद्धा देवसुद्धा पूजा सुद्धा करत नाहीत, तरी पण पैसा असतो. आपण सतत देवपूजा करतो, नियमा नियमाचे पालन करतो. आपण कोणतेही उपाय करताना परिश्रमाची आणि कष्टाची जोड लागते. काहीही उपाय करा तुम्ही, ते सफल होत नाही. तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ह्या तीन वस्तू ठेवा, बघा मग यानंतर तुमचे नशीब चमकायला चमकल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहील व तुमच्या गरजेच्या गरजे गरजे इतका तुम्हाला पैसा कमी पडणार नाही. तर चला जाणून घेऊया त्या तीन वस्तू कोणत्या आहेत. तुम्हाला सतत गरजा गरजेच्या वेळी पैसा कमी पडत असला तर हा उपाय नक्की करून पहा. पहिला उपाय म्हणजे आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती नक्की ठेवा. तुमच्या देवघरामध्ये फोटो असेल तर खूप छान, पण मूर्ती असेल तर ती अतिउत्तम. वास्तुशास्त्रानु वास्तुशास्त्रानुसार मूर्तीचे मोठे नियम आहे, म्हणून माता लक्ष्मीची मूर्ती नक्की ठेवा. उभ्या उभ्या अवस्थेत मूर्ती कधीही नसू नये. माता लक्ष्मी ही कधीही बसलेली स्थिर असावी आणि आपण त्यांची भक्तिभावाने पूजा करावी व तुम्हाला दर शुक्रवारी जमत असेल तर माता लक्ष्मीला कुंकुमार्चना करा आणि खीरचा प्रसाद दाखवा किंवा पाच फळे ठेवा तुम्ही काही माता लक्ष्मीच्या समोर. तुम्ही जर नित्य नेमाने केले तर घरातील दारिद्र्यता निघून जाते. व दुसरी गोष्ट म्हणजे आपण बुधवारी बाप्पांच्या मंदिरात जाऊन दक्षिणा अर्पण करा आणि ते पैसे गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करा आणि त्यातले एक नाणे काढून घ्या व आपल्या घरी आणा व ते देवघरामध्ये स्थापित करा व त्यांचे नित्यनेमाने देवघरामध्ये काय करायचं, ते नाणं आणायचं, नाणं आणून आपल्याला काय करते देवघरामध्ये स्थापित करायचं व त्यावरती एक सुपारी ठेवा, म्हणजे पूजेची सुपारी ठेवा व रोज नित्यनेमाने त्यांची पूजा करावं. उपाय हा उपाय केल्याने पैशामध्ये भरपूर वाढ होते आणि धनसंपत धनसंपत्तीत पण वाढ होते असे म्हटले जाते. आणि बुधवारी गणपती बाप्पांचे दर्शन घ्या. आणि आता तिसरे उपाय म्हणजे दररोज कोणत्याही मंदिरात जावे व आणि तेथून एक फूल आणा आणि आपल्या देवघरात ठेवा आणि त्या फुलाची पूजा करा. त्यामुळे माता लक्ष्मी खूप प्रसन्न होते. माता लक्ष्मीला फूल हे खूप प्रिय आहे आणि त्यामुळे घरामध्ये सुख शांती येते. या ज्यामुळे माता लक्ष्मीची कृपा राहते. असे आहेत हे देवघरामध्ये ठे ठेवायचे तीन वस्तू. तुम्ही करून पहा, तुम्हाला कशाचीच कमी पडणार नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Shree swami samarth.